नमस्कार, आपण पाहत आहात crime ankush news.
भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांनी देशाच्या एकीकरणासाठी दिलेल्या अमूल्य योगदानाला अभिवादन करणे तसेच एकात्मता, ऐक्य व सामूहिक शक्तीचा संदेश नागरिकांपर्यंत पोहोचवण्याच्या हेतूने शहर उत्तर विधानसभा मतदारसंघाचे आमदार विजयकुमार देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत या दौडीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी बाबूराव जमादार, माजी सभागृह नेते संजय कोळी, राजकुमार पाटील, अजित गायकवाड यांची उपस्थिती होती. सकाळी सात वाजता तुळजापूर वेस येथील हुतात्मा स्तंभापासून एकता दौडला सुरुवात करण्यात आली. पुढे ही दौड मधला मारुती, कोंतम चौक, माणिक चौक मार्गे वी रा पाटील व्यापारपेठ येथील आमदार विजयकुमार देशमुख यांच्या कार्यालयासमोर विसर्जित करण्यात आली. यावेळी चौका चौकात दौडीचे पुष्पवृष्टी करून स्वागत करण्यात आले. या दौडमागील आपली भूमिका स्पष्ट करताना माजी नगरसेवक किरण देशमुख म्हणाले, या दौडीमध्ये नागेश भोगडे, अमर पुदाले, सचिन कुलकर्णी, देविदास खेडेकर, गणेश साखरे, शेखर सिद्धार्थ मंजली, सुजित चौगुले यांच्यासह भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त देशभरात पंतप्रधान मोदीजींच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीच्या वतीने रन फॉर युनिटी या पद्धतीने या ठिकाणी भारताला एकत्रित करण्याचं वल्लभभाई पटेलजींचं मोठं योगदान आहे. भारताला एकात्मतेचा संदेश देण्यासाठी मोदीजींनी त्यांचा आदर्श घेऊन या ठिकाणी सर्व भारतीय आपण एक आहोत या संदेशासाठी सर्व देशभरात युनिटी रन हा आयोजन करण्यात आलेला आहे. आज सोलापूर शहर उत्तरच्या वतीने आमदार विजय देशमुख मालक यांच्या वतीने या ठिकाणी बलिदान चौकापासून मोठ्या प्रमाणात या मॅरेथॉनचं आयोजन झालेलं आहे आणि या ठिकाणी लोकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. आणि मी आशा करतो की हा युनिटी रनच्या माध्यमातून आपण सर्व लोक जाती, धर्म या पलीकडे जाऊन भारतीय म्हणून एक आहोत या संदेश हे चांगल्या पद्धतीने या ठिकाणी सर्वांना जाईल.
चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.